माझ्या फॅक्टरी, वेअरहाऊस, कॉर्पोरेट ऑफिस वाघोलीला जे आहे तिथं आग लागली भयानक, पंचवीस कोटीचं नुकसान झालं. बजाज अलायन्सने माझा क्लेम फेटाळला. ते फेटाळण्याचं कारण काय, पॉलिसीज बजाजचे, पण इश्यू कोणी केले ते आयडीबीआयने केले मला इश्यू, कारण ते चॅनल पार्टनर. एकाच पॉलिसी नंबरचे चार पॉलिसीज मला त्यांनी दिले. हे फ्रॉड आहे, ते होऊच शकत नाही एका नंबरचे. This is computer age, ते हाताने लिहिलेली पॉलिसी नाही आहे की ती चूक झाली म्हणून. त्या कारणामुळे यांनी माझा केस फेटाळला. नव्वद कोटीची पॉलिसीज. आता दोन्ही बँक आणि इन्शुरन्स कंपनी हे चॅनल पार्टनर, तर त्याच्यात ह्यांनी काय केलं, माझ्यावर सगळे केसेस चालू केले, criminal as well as civil. कमीत कमी आठ ते नऊ केसेस माझ्यावर केले, माझे प्रॉपर्टीज जप्त केले, मला तुरुंगात टाकलं, माझी कंपनी वाउंड अप करून टाकली. हे सगळं त्यांनी मला काय केलं, कशा करता केलं की मी अगर जमीनदोस्त झालो तर मी कोर्टात जायचं नाही, मी यांच्या मागं जायचं नाही, मी केस लढायचं नाही, मी काय करायचं नाही. माझे पैसे गेले, गाडी गेली, घर गेला, माझ्या फॅमिलीला सगळ्यांना इश्यू झाला. मी केस सगळं क्रिमिनल दहा वर्ष लागले मला. मी स्वतः पार्टी पर्सन लढून आणि एक्विटल घेऊन आलो की मी काय चूक केलेली नाही. त्यानंतर मी हायकोर्टला गेलो, पोचलो आणि चार मी तिकडं केसेस फाईल केले आयडीबीआयच्या अगेन्स्टमध्ये, युनियन बँकच्या अगेन्स्टमध्ये आणि बजाज अलायन्सच्या अगेन्स्टमध्ये. आता हायकोर्ट मला न्याय देत नाही, मग मी सत्याग्रह केला एक्क्याण्णव दिवसाचा. तर हायकोर्टचं लेटर आलं की तुम्ही या आणि आम्ही तुम्हाला ऐकतो. मी गेलो तिकडं, हायकोर्टने मला तारीख दिली वीस डिसेंबरची की आम्ही तुम्हाला ऐकतो. मी पुण्याला बघतोय काय झालंय की आता मला मुंबईला जावं लागणार, तर माझं मॅटरच लिस्ट नाही झालं वीस तारखेला. म्हणजे this is suppression of the financial fraud. ते फायनान्शियल फ्रॉड कमीत कमी एक लाख एक लाख कोटीच्या वर आहे आणि हे उघडायला हायकोर्टला किंवा गव्हर्नमेंटला किंवा बजाजला, आयडीबीआयला त्रास होतोय म्हणून मला न्याय मिळत नाही. ही अशी माझी स्टोरी आहे.
या संदर्भात तुम्ही कुठल्या मंत्र्यांना वगैरे भेटला?
कोणाला
मंत्री?
नाव घेऊ सगळ्यांचे?
हो, सगळ्यांचे.
रणजित सिंग मोहिते पाटील, बीजेपी आधी एनसीपी होते. पवार साहेबांची फॅमिली, आता सुद्धा पवार साहेब इन्व्हॉल्ड आहेत. रिट पेटिशन मध्ये पवार साहेबांचं नाव आहे, जी मी फाईल केलेली आहे मुंबईला.
अक्यूज म्हणून पवार साहेब माझ्या रिट पिटिशन मध्ये आहेत. दिल्ली गव्हर्नमेंट पण माझ्या केसमध्ये इन्व्हॉल्ड आहेत. हे माझ्याकडे सगळे एव्हिडन्स आहे, म्हणून आपण विचारलं तर मी सांगतो, नाही तर मी हे सांगणार नव्हतो. अमित शहाजी पण माझ्या केसमध्ये इन्व्हॉल्ड आहेत. अजून विचारा प्रश्न.
पवारसाहेब म्हणजे कोणते?
शरद पवार साहेब, श्री शरद पवार.
कसे पण
हा,
त्यांची इन्व्हॉल्वमेंट कशी आहे म्हणतात?
कसे? तुम्ही म्हणताय एवढा मोठा आरोप त्यांच्यावरती लावताय, पण ते कसे इन्व्हॉल्वमेंट आहे?
त्यांची इन्व्हॉल्वमेंट
कशी?
रोल काय त्यांचा?
माझ्या सेट माझ्या सेटलमेंटमध्ये ते दाखल दिलंय ना त्यांनी. ते सेटलमेंट आउट ऑफ कोर्ट करायचा प्रयत्न करतायत. मला दमदाटी येते, मला अनेक वेळा तुला समाप्त करून टाकणार, उडवून टाकणार, हे माझ्याकडे धमक्या खूप आलेले आहेत. एकदा माझा ऍक्सिडेंट पण करवलं, मी मरता मरता वाचलोय. त्याची कंप्लेंट मी कोर्टात दाखल केली, कोर्टाने त्याच्यावर पण काही सुनवाई केलेली नाही माझ्या.
म्हणजे पवार साहेबांनी धमकी दिली?
पवार साहेब डायरेक्ट देत नाही, पण पवार साहेब डायरेक्ट इन्व्हॉल्ड आहेत माझ्या केसमध्ये.
कशावर धमकी आली होती?
हा,
धमकी कशावर आली होती?
मला एक माझा लक्ष्मी रोडला दुकान आहे, त्या दुकानाच्या शेजारी कुंदन बुलन्स म्हणून आहेत. त्याच्या मुलाने मला धमकी दिली होती, हे तू आउट ऑफ कोर्ट सेटलमेंट कर, नाहीतर तुला हे लोक उडवून टाकणार आहेत. आणि रिट पिटिशन मध्ये मी ते सगळं टाकलेलं आहे मुंबईमध्ये हायकोर्टच्या समोर.
आउट ऑफ कोर्ट मध्ये किती अमाऊंट तुम्हाला दिली जाते?
ते अजून काय फायनल झालेलं नाही आम्हाला.
अमित शहांचं कशासाठी फोन आलेलं किंवा काय इन्व्हॉल्वमेंट आहे त्यांचं अमित शहा?
हा, अमित शहाचं
पवार पवारांचा संबंध काय?
पवारांचा संबंध,
हा, धमकी तिसऱ्याने दिली आहे म्हणतात तुम्ही.
पवारांचा संबंध
त्यांनी नाव घेतलं का पवार साहेब?
नाव घेतलं का त्यांनी?
हा
धमकी देणाऱ्यांनी नाव घेतलं का की ते त्यांच्या बरोबर कसे इन्व्हॉल्व आहेत?
साहेब, मी तुम्हालाही सांगितलं, पवार साहेबांनी धमकी नाही दिलेली.
तुम्ही म्हणताय ते
तुम्ही आता
तुम्ही म्हणालात ना.
इन्व्हॉल्व आहे.
पवार साहेब इन्व्हॉल्ड आहेत माझ्या केसमध्ये, सेटलमेंटमध्ये इन्व्हॉल्ड आहेत.
हा, कसे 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 कसे?
मला धमकी दिली त्या कुंदननी की हे तुला उडवून टाकणार. मी नाही सांगितलं की मला पवार साहेबांनी
कोण आहे हा?
नाही, पण पवार साहेबांच्या थ्रू
धमकी दिली.
कुंदन कोण आहे हा?
आली आहे असं तुम्हाला कसं वाटलं?
नाही, मी ते पण नाही सांगितलं. पवार साहेब पवार साहेब इन्व्हॉल्ड आहेत माझ्या केसमध्ये,
सर, हा कुंदन
बैठक
इन्व्हॉल्व म्हणजे कसे कसे इन्व्हॉल्व आहे?
सेटलमेंट करता.
कशी?
सेटलमेंट.
हो,
बैठक झाली का तुमची? काही बोलणी झाली का त्या?
त्यांचा मीडिएटर आहे जो माझ्याकडे वारंवार फोन करतो.
काय नाव?
हा, अभिषेक गोयल, त्याचं पण नाव रिट पिटिशन मध्ये आहे.
नाव? मग या लोकांचा संबंध कुठल्या अर्थाने पवार साहेबांशी आहे असं तुम्हाला म्हणायचं?
पवार साहेब बजाज एअरलाईनचे जे आधी राहुल बजाज होते त्यांचे ते खास मित्र आणि फॅमिली फ्रेंड आहेत. त्यामुळे शरद पवार साहेबांची ते मदत घेत आहेत संजीव बजाज. ते फॅमिली फ्रेंड आहे, अख्ख्या सगळ्या दुनियाला माहिती आहे. ते दोन्ही फ्रेंड आहेत.
अमित शहाचा कसा रोल आलाय?
अमित शहाचा रोल आलाय बँकेमुळे. आयडीबीआय बँक आणि युनियन बँक हे गव्हर्नमेंट बँक आहेत दोन्ही, पीएसयू, पब्लिक सेक्टर.
मग तुम्ही आज सत्याग्रह करणार आहात आता,
चालू आहे सत्याग्रह सत्तावीस तारखेपासून.
मग घरी करून उपयोग काय त्याचा?
मला जर मोड
सत्याग्रह कुठेही करता येतं. सत्याग्रहाचं असं काही नसतं की पब्लिकमध्ये बसायचं.
मग तुमची दखल कोण घेणार?
मला एकदा पुन्हा एकदा सर, मला पुन्हा एकदा जरा मोडच सांगता का तुमचं की नेमकं काय झालं होतं आणि कसं झालं
हा,
प्रकरण काय आहे म्हणजे टोटली हे?
प्रकरण, कसं झालं होतं तुमच्यावर, कशी फसवणूक झाली जे तुम्ही आता ओपन केलं ना तसं सांगा बघ.
आणि ही लोक कशी इन्व्हॉल्व झाली आहे की जे मोठ मोठी मोठी नावं घेत आहे?
म्हणजे माझ्या केसचं सांगू सगळं.
नाही ना, आता तुम्ही जी प्रेस कॉन्फरन्स घेतले ना ती
हम्म.
हा
जरा पुन्हा सांगा. जे तुम्ही आता ब्रीफ केलं ना त्याला पुन्हा सांगा.
हा दोन हजार नऊ साली,
हा
आठ साली Barclays bank, H S B C bank, Zoroastrian bank ह्यांनी मला कर्ज दिलेला होता आणि तो कर्ज व्यवस्थित चाललेला होता.
हा हम्म परतफेड झाली होती का?
हा,
परतफेड झाली होती का त्याच्या?
कर्ज चालू होता.
हा
आयडीबीआय बँक आणि युनियन बँक माझ्याकडे अप्रोच झाले. त्यांनी सांगितलं तुमचं खाता त्या तीन बँकेबरोबर बरोबर व्यवस्थित चालू आहे, तर आमच्याकडनं लोन घ्या, आम्ही कमी व्याजात तुम्हाला लोन देतो त्यांच्यापेक्षा.
हा
तर मला सगळं त्यांचं जे वातावरण झालं माझं आणि बोलणं झालं, मला ते ठीक वाटलं. तर त्या बँकेंना मी बंद करून या बँकेकडनं लोन घेतलं. या बँकेंनीच त्या बँकेंना पैसे पेड केले माझ्या बिहाफवर डायरेक्ट, आणि बाकीचे उरलेले दोन कोटी रुपये मला त्यांनी वापरायला दिले कॅश क्रेडिट म्हणून.
येस.
हे झाल्यावर, लोन सगळं संपल्यावर, डॉक्युमेंटेशन झाल्यावर आयडीबीआयने सांगितलं की पॉलिसीज सगळे बजाजचे घ्यायचे. हे आधी ठरलेलं नव्हतं, पण लोन झाल्यानंतर आणि थोडी रक्कम बाकी होती, तुम्ही हे करा मग आम्ही तुम्हाला बाकीचे पैसे देतो. तर मला ते जबरदस्ती त्यांच्याकडनं ते पॉलिसीज घ्यावे लागले.
हो हो
पॉलिसीज घेतल्यानंतर फॅक्टरीला आग लागली, नुकसान झालं. लोणीकर पोलीस स्टेशन बोलली की हे शॉर्ट सर्किटमुळे झालेलं आहे.
हम्म
शॉर्ट सर्किटमुळे झालेलं आहे आणि नुकसान पंचवीस कोटीचं झालंय. जेव्हा पोलीस लिहून देतं, मग माझा क्लेम का फेटाळला गेला? त्याच्यावर त्यांनी कागदपत्र काय दिले का कुठं कोर्टात, काय केलं? उलट माझ्यावर कंप्लेंट करून टाकली आयडीबीआयनी फ्रॉडची, की मी फ्रॉड आहे, पैसे सायफन केले आणि माझ्या फॅक्टरीला स्वतः मी आग लावून टाकली. तर दहा वर्ष लागले मला केस लढायला. मी पार्टी इन पर्सन लढलोय, मी लॉयर अपॉइंट नाही केलेला आहे आणि मी एक्विटल घेऊन, म्हणजे माझ्यावर ना पैसे गैरवापरचा आरोप आहे, ना माझ्याकडे आग लावण्याचा आरोप आहे, ना मी कोणती खोटी कागद दिलेली बजाजला क्लेम करता आरोप आहे, माझ्यावर काही आरोप नाही.
हम्म
तर मग मला माझं नुकसान भरपाई मिळावं का नाही मिळावं? मी हायकोर्टला गेलो आणि नुकसान भरपाईचे मी चार ऍप्लिकेशन टाकले.
मिळायला पाहिजे बँकेला. हम्म
ते टाकल्यावर अभिषेक गोयल माझ्याकडे आला.
अभिषेक गोयल कोण?
अभिषेक गोयल आलेला आहे, पवार साहेबचं पण ओळख आहे आणि अमित शहाचं पण ओळख आहे. तो मीडिएटर माझ्याकडे आला, आम्ही सेटल करून देतो.
नाही नाही, तो एक मिनिट, त्याची डेझिग्नेशन काय आहे?
त्यांनी सांगितलं का? हा, त्याची
डेझिग्नेशन काय त्याची?
ओ- ओळख काय आहे?
अभिषेक गोयलची डेझिग्नेशन काय? तुमच्याकडे सेटलमेंट कर.
अभिषेक गोयल ई हेल्थ म्हणून मॉडेल कॉलनीला डॉक्टर कानाडे आहेत, तो मला पहिल्या दिवशी त्यांच्याकडे घेऊन गेला.
हा,
त्यांना वार्तालाप झालं माझं जेव्हा त्यांच्याबरोबर भेटलो, डॉक्टर कानाडे, निलेश कानाडे, त्यांच्याकडे मला घेऊन गेला.
कोणाकडे घेऊन गेला तो? ओके.
मला एकदम त्यांचं लेवल चांगली वाटली म्हणून मी त्याच्याबरोबर सगळं बोलणं चालू केलं. फक्त अभिषेक गोयलवर मला काही व्हॅल्यू नाही आहे, नो व्हॅल्यू, कारण माझं केस मोठं आहे.
तुम्ही
आणि
डॉक्टर
तुरुंगात पण होता ना?
हो आयडीबीआयच्या कंप्लेंटवर, आणि ते तेव्हा माझ्याकडे अँटिसिपेटरी बेल होती सेशन्स कोर्टाची, तरीही मला येरवडा पोलिसनी उचलून तुरुंगात टाकलं.
ते कशासाठी झाले?
म्हणजे त्यांनी काय केलं, कंटेम्प्ट ऑफ सेशन्स कोर्ट केला. मला का टाकलं माझ्याकडे जेव्हा अँटिसिपेटरी बेल होती? आणि पहिले इन्व्हेस्टिगेशन झाल्यावर बी समरी टाकतात. बी समरी टाकली म्हणजे सुरुवातपासून तुमच्याकडे एकही माझ्या विरुद्धात एव्हिडन्स नाही.
सर, आपण पुन्हा येऊ. कानाडे, हा जे तुम्ही बोलत होते त्यांच्याकडे गेले, पुढे काय झालं?
हा, हम्म कानाडेकडे गेलो. मग अभिषेक कानाडे सगळं त्यांची ऑफिसमध्ये अर्धा लोक, आणि मी एकटा नाही गेलो, माझ्या बरोबर माझी कलिग आहे, मुलीसारखी आहे, नीता राव म्हणून, ती पण आली होती माझ्या बरोबर कानाडेंच्या ऑफिसमध्ये. तिकडं आमचं सगळं व्यवस्थित बोलणं झालं. त्यानंतर अभिषेकनी मला प्रपोजल दिलं, सगळं आम्ही एवढ्यात सेटल करू, केसेस काढावे लागणार, हे करावं लागेल. वर्षभर ते चालू आहे आमचं त्यांच्याबरोबर, पण ते काही झालं नाही. मी पहिला सत्याग्रह त्याच्यामुळे केला हायकोर्टमुळे, आणि ते मला हायकोर्टला जाऊ देत नाही, तुला गाडी उडवून टाकतील जाताना, सगळे धमकी आले मला.
कशावर आले तर धमक्या? धमक्या कशावर आल्या?
धमक्या कशावर आल्या?
पर्सनल लोक येऊन सांगतात मला, अभिषेक स्वतः सांगतोय, अभिषेकचे माझ्याकडे सगळे रेकॉर्डिंग्स आहेत, मी हे जे सांगतोय विदाउट एव्हिडन्स सांगत नाही काय.
पर्सनल. ओके.
नाही, अभिषेक गोयलनी सांगितलं का की बाबा हे एक एक मिनिट.
अभिषेक जैनवर तक्रार केली?
अभिषेक गोयलनी सांगितलं का की तुम्हाला मी शरद पवार किंवा अमित शहा यांच्याकडून आलोय?
हो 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 सरकार,
सांगितलं
तुम्हाला भेटले का त्यांनी?
हो सरकार, माझ्याकडे ईमेल आहेत.
अरे,
मग तुम्ही तक्रार केली का पोलीस चौकीत वगैरे काय?
पोलीस चौकीत कशाला जाऊ, high court writ petition number पडलाय,
अभिषेकने तुम्हाला ईमेल केलेले आहेत.
सगळं आहे, ह्याच्यात लावलेलं आहे. मी डॉक्युमेंट शिवाय काही काम करत नाही, एव्हिडन्स शिवाय. मी एवढं इथं बोलतोय मला माहिती आहे, इकडनं गेल्यावर पण मला उडवायची चान्सेस आहेत की एवढं मी पत्रकार परिषदेत आज सांगून आलेलो.
ओके, केसचं स्टेटस काय आता?
ऐकत नाही हायकोर्ट, तारीख दिली तरी त्या तारखेला माझं लिस्ट होत नाही मॅडम.
नाही, पण मेन्शन करू शकतो ना आपण.
मेन्शन केलं सरकार, तारीख दिली वीस तारीख, वीस डिसेंबर, वीस तारीखच्या डिसेंबरची गेली आता, तर माझा मॅटर लिस्ट नाही झाला.
आता पुढची डेट काय दिली असेल?
पुढची डेट नाही अजून आली नाही ऑनलाईनवर.
तर मी काय करणार? सत्याग्रहाशिवाय माझ्याकडे दुसरा काय पर्याय आहे जेव्हा मला जस्टिसच मिळत नाही?
नाही, आपले लॉयर काय म्हणतात की
माझ्याकडे लॉयर नाही सर, मी स्वतः आहे पार्टी इन पर्सन.
ते स्वतः लढतात.
तिकडे हायकोर्टला सगळे केसेस मी ड्राफ्टिंग करतो, मी फाईल करतो, मी आर्ग्युमेंट करतो. हा छोटा नाही आहे.
हा विषय हा विषय इथून सुरू झाला होता की आग कशी लागली हे कळत नाहीये, शॉर्ट सर्किट झाला का तुम्ही लावली असा तो समज आहे.
नाही नाही, आग लागली दुसऱ्या तिसऱ्या दिवशी पंचनामा झाला. पंचनामा गव्हर्नमेंटचा आहे, पोलीस लोणीकंदचा. मग मला अरेस्ट करताना पेपरला बातमी आणि रिमांड रिपोर्टमध्ये बातमी कशी आली की मी आग लावली? मग तुम्ही तिकडं विचार केला, तुम्ही इन्क्वायरी केली नाही का लोणीकंदला?
इन्शुरन्स वाल्यांची जी टीम येते त्यांच्याकडनं काय रिपोर्ट आहे?
हा हा इन्शुरन्स कंपनी सांगते शॉर्ट सर्किटमुळे लागलेले, पोलीस सांगते की मी आग लावली आहे. पोलीस कोण, काय त्यांच्याकडे?
त्याचा क्लेम किती क्लेम किती भेटलं पाहिजे होता आगीचा तुम्हाला?
तेव्हा माझा क्लेम होता फक्त एकवीस कोटी दोन हजार नऊ ला. पॉलिसीज होत्या नव्वद कोटीची, एकवीस कोटी होती फक्त. ते तेव्हा दिलं असतं तर सगळं प्रकरण मिटलं असतं. आता मी जे कोर्टात टाकलेलं आहे सत्तावीस हजार पाचशे कोटीचं भरपाई टाकलेलं आहे, नुकसान भरपाईचं, कारण चौदा वर्षाचं माझं ट्रॅक रेकॉर्ड आहे तसं.
मग पोलिसांपासनं ही फिरवा फिरवीची सुरुवात झाली असं तुम्हाला म्हणायचं, म्हणजे इन्शुरन्स कंपनी
माझं नुकसान किती झालं? कशाची सुरुवात?
कंपनी
सांगते की शॉर्ट सर्किट नाही झाली आहे आणि पोलीस सांगतायत की तुम्ही आग लावली, तर हे पोलिसांपासून सुरुवात झाली असं तुम्हाला म्हणायचं.
हा हो हो, Yerwada police station main culprit माझ्या केसमध्ये येरवडा पोलीस स्टेशन आणि आयडीबीआय संगमनात दोन्ही कॉन्स्पिरसी मध्ये केलेलं आहे का?
हा, कुठले अधिकारी भाग आहेत त्यातले? त्यातले कुठले पोलीस स्टेशन मधले कुठले अधिकारी भाग आहेत?
कंपनी कसली होती?
कापडाची रेडीमेड गार्मेंट्स. पोलीस स्टेशन मध्ये तेव्हा गणवड म्हणून होते, विश्वनाथ गणवड, त्यांनी हे सगळं प्रकरण केलंय.
तुम्हाला वीस अंमली करून त्याच्यातून रिलीज केलं.
येस, पण कोर्टाने रिलीज नाही केलं मला. आयडीबीआय परत गेली हायकोर्टला, आम्हाला फर्दर इन्व्हेस्टिगेशन पाहिजे. फर्दर इन्व्हेस्टिगेशन झाली, चार्जशीट आली आणि मग सगळी ट्रायल मधनं ॲक्विटल भेटलं.
ज्या पॉलिटिकल नेत्यांचे धम- नावाने धमक्या आल्या त्यांना कधी तुम्ही कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला किंवा भेटण्याचा प्रयत्न केला?
सर मी कशाला करू? नाही, माझं एकच काम आहे, मी लिगल काम करतो.
व्हेरीफाय किंवा ह्याच्यासाठी?
मी हायकोर्टला जाऊन सगळं सांगितलेलं आहे.
हा.
मी रणजित सिंग मोहितेचं पाटील पण दिलेलं आहे नाव, शरद पवारांचं पण नाव दिलेलं आहे, अमित शहाचं पण नाव त्याच्यात आहे. मी जे सांगायचं, आधी विमाननगर पोलीस स्टेशनला गेलो, कंप्लेंट दिली, हे सगळे जे तुम्ही विचारता, त्यांनी मला सांगितलं कोर्टात जावा, आम्ही करू शकत नाही. ठीक आहे, तर मग जाऊन हायकोर्टला केलं. आता हायकोर्ट ऐकत नाही.
याच्यामध्ये पण असं तुम्ही किती वेळ घालवणार आहात? तुम्हाला ते रिफंड मिळण्याशी मतलब आहे. जर ते बाय सेटलमेंटचा विषय म्हणतायत तर तुम्ही का तयार नाही त्याला?
मॅम, बोलतायत फक्त सेटलमेंट सेट हा सेटलमेंटचं बोलताय.
असं काही नाही.
मला सेटलमेंटची गरज नाहीये, पैशाची मला गरज नाहीये, गरज त्यांची आहे मॅटर बंद करायची. माझं नाहीये गरज काय, मला तर कोर्टात पण पैसे मिळणार, मी कशाला आउट ऑफ कोर्ट सेटल करू?
सेटलमेंटमध्ये काय ऑफर देत आहेत?
सर ते आहे माझ्याकडे ईमेल्स आहेत सगळे, मला काय प्रॉब्लेम नाही आहे. Fifty eight thousand five hundred plus interest, कारण मी हायकोर्टला पण तेच लिहून दिलंय, म्हणजे दिस is public document. अठ्ठावन्न हजार पाचशे कोटीमध्ये प्लस इंटरेस्ट पासष्ट हजार कोटीचा मला लास्ट ऑफर आलेली आहे. पण करताय कुठं? एक वर्ष झाले तुम्ही रोज नुसतं फोन करताय मला, आज करतो, उद्या करतो, आत्ता करतो, दोन तासांनी करतो, चार तासांनी करतो.
भारताच्या न्यायव्यवस्थेवर तुमचा विश्वास नाही असं दिसतंय, कारण कोर्ट ऐकत नाही असं तुम्ही म्हणताय.
हा ऐकत नाही ना कोर्ट, न्यायावर विश्वास आहे ना, एक्विटल मी घेऊन आलो मॅम, पण कोर्टाने मला चान्स द्यायला पाहिजे ना समोर येऊन आर्ग्युमेंट करायला.
मग तुमचा न्यायव्यवस्थेवर विश्वास नाही? कोर्ट सगळ्यांना चान्स देतो, तुम्हाला काय दिला जात नाही त्याचा रिझन असेल ना?
त्याचं त्याचं रिझन तुम्ही सगळ्यांनी काढायचं, मला सांगताय ते रिझन is very simple.
काही रिझन दिलाय?
अगर एवढं ऐकलं कोर्ट का नाही ऐकत, ते रिझन तुम्ही काढायचं, मी नाही सांगू शकत.
हा सत्याग्रह किती दिवसाचा असणार आहे?
माझा आधी एक्क्याण्णव दिवसाचा सत्याग्रह झालेला आहे आणि आता सत्तावीस तारखेपासून चालू. सत्याग्रहाचे नियम आहेत, सत्याग्रह कुठेही करता येतो. पोलीस येते रोज आणि ते डॉक्टर्स आणतात, मेडिकल टेस्ट होतो रोज, सगळं होतं. पण माझ्या घरी सत्तावीस तारखेपासून कोणी आलं नाही, कारण मी मुद्दाम येरवडा पोलीस स्टेशनच्या हद्दीत बसलोय ज्युरिडिक्शन मध्ये. त्यांनीच माझं केस सगळं जेव्हा खराब केलेलं आहे, मला तुरुंगात त्यांनी टाकलंय. अख्ख्या केसमध्ये प्रॉसिक्युशन त्यांचा होता, तर आता माझ्या घरी कसं येणार ते स्टेटमेंट घ्यायला? आणि सत्याग्रह म्हणजे मी त्यांच्या अगेन्स्टमध्ये बसलोय सत्याग्रह. पण विश्रामबाग वाडामध्ये जेव्हा हद्दीत बसलो होतो, daily A C P, senior P I, P I, special branch, C B I, sorry commissioner office, हे सगळे येत होते, डॉक्टर येत होते. माझं सगळं एक्क्याण्णव दिवसाचं त्यांच्याकडे रेकॉर्ड आहे. आता कोणी येत नाही.
तुम्ही इंटिमेट केलंय का सत्याग्रह सुरू केलंय?
सगळं सर, मी डॉक्युमेंट शिवाय, ईमेल शिवाय कशावरही विश्वास करत नाही. अभिषेकचा मला जेव्हाही फोन येतो असं असं मी त्याला ईमेल टाकतो, हे फोनवर बोलणं झालं, this is minutes of the meeting, ते रेकॉर्ड पाहिजे. पण त्यांनी कधीच उत्तर, आणि उत्तर दिलं तर तो बरोबर हो हो fifty eight thousand five hundred confirm, Sanjeev बजाजनी पैसे जमा केलेले, रोज हेच आन्सर द्यायचं.
तुमच्या या सत्याग्रहातून तुम्हाला न्याय मिळेल असं वाटतं तुम्हाला?
शंभर टक्के.
We are in a democracy ma'am. आमचं कॉन्स्टिट्यूशन सांगतं, this is my fundamental right. Satyagraha, justice is my fundamental right. Party in person कोर्टात is my fundamental right. मला कोणी काय, मी काही चुकीचं केलं नाही, तर मला न्याय पाहिजे. न्यायशिवाय काय? आणि मी कॉमन मॅन न्याय करता नाही लढणार तर बाकी कोण लढणार आहे? कॉमन मॅन तर आधी घाबरतो, पोलीसला घाबरतात, काळ्या कोटवाल्याला घाबरतात, मग सगळ्यांना घाबरतात. मी नाही घाबरत कोणाला. आगोरी आहे मी मॅम, आगोरी.
काय नाही.